आज आपण बघणार आहोत सुकं खोबरं आणि गूळ यापासून 10 मिनिटात तयार होणारे असे मोदक. तर इथे आपण एक वाटी सुकं खोबरं घेतलंय. ते सुकं खोबरं आपण मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता आपण इथे अर्धी वाटी एवढा गूळ घ्यायचा आहे. तर ह्याच वाटीने आपण अर्धी वाटी गूळ मोजूनच घ्यायचा आहे, म्हणजे प्रमाण चुकत नाही आणि मोदकही छान होतात. गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही गूळ आता खोबऱ्यामध्ये मिक्स होणार नाही, कारण सुकं खोबरं आहे. तर हे परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान दोन्हीही मिक्स होईल आणि मोदकसुद्धा छान करता येतील. तर आता हे परत एकदा मिक्सरला मी फिरवून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे परत वेलची पूड आणि साजूक तूप घालायचं आहे 2 चमचे, म्हणजे मोदकाला टेस्टही छान येईल. असेही मोदक खायला सर्वांनाच आवडतात आणि लहान मुलांना जर असं मिश्रण करून दिलं तर मुलंसुद्धा करू शकतील हे मोदक. तर हे बघा मिक्सरला फिरवून घेतलं, यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आणि साजूक तूप घालायचं आहे 2 चमचे. वेलची पूड घालून घेतली, आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता साजूक तूप घालून घेणार आहोत. थोडंसं कोरडं वाटते मला म्हणून मी साजूक तूप घातलं आहे. तुम्हाला जर नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी 10 मिनिटात होणारे हे मोदक आहेत. तर हे बघा साजूक तूप घालून घेतले. आता साच्याला मी इथे तूप लावून घेतले आणि साच्यात भरून हे मिश्रण मोदक तयार करून घ्यायचे. तर आहे की नाही साधी सोपी रेसिपी, पण पटकन होणारी. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मिश्रण असं पूर्ण दाबून भरलेलं आहे. मस्त मोदकसुद्धा तयार झालाय. मीही पहिल्यांदाच करून बघितले आणि छान झाले मोदक. तेव्हापासून मीही असे मोदक करून बघते आणि मोदकसुद्धा छान होतात, घरातल्यांनासुद्धा सगळ्यांना आवडतात आणि बाप्पालासुद्धा गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य असतो. तर हे बघा मोदक छान तयार झालेला आहे. तर याच प्रकारे आपण आता सर्व मोदक करून घेतले. तर एक वाटीमध्ये 8 ते 9 मोदक तयार होतात. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.